नमस्कार. गायकवाड सरांच्या टीमने एका गुंडाला पकडलेलं असतं. त्याला तुरुंगात डांबल्यानंतर त्याची चौकशी केली असता त्याच्याकडनं असं कळालेलं असतं की त्याने याआधी रागिणी पटवर्धनसाठी सुद्धा काम केलेलं आहे. म्हणजे हा जो गुंड आहे तो पैसे घेऊन कोणाचे खून, कोणाच्या विरोधात किडनॅपिंग असे सगळे गुन्हे करत असतो. आता थेट रागिणी पटवर्धनचं कोणतं काम तू केलंस असं विचारल्यावर तो म्हणत असतो, एक नाही अनेक केली आहेत. आता एक एक करून त्याने सगळी कामं ओकलेली असतात. अशातच आता गायकवाड सर म्हणत असतात, म्हणजे रागिणी पटवर्धन एवढे गुन्हे करूनही बिंदास बाहेर राहते काय? आता हिची चांगलीच गचांडी आवळली पाहिजे. आणि अचानकपणे आता थेट पोलिसांनी रागिणी विरोधात वॉरंट काढलेलं असतं आणि थेट महाजनांचं घर गाठलेलं असतं. अचानकपणे दारात आलेल्या पोलिसांना बघून पौर्णिमाची धावपळ उडते. ती स्वतःशी बोलत असते, हे पोलीस नेमके का आले आहेत आणि कुणासाठी आले आहेत? ती लगेचच आता धावत जाऊन बेडरूममध्ये आराम करत असलेल्या रागिणीला म्हणत असते, अहो आई उठा, अहो अशा आराम काय करताय? त्यावर रागिणी म्हणत असते, अगं पाठीमागे वाघ लागलाय का तुझ्या, असं का धावपळ करतेस तू? त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, वाघ लागला असता तर चालला असता, पण पोलीस लागलेले चालत नाही ना. त्यावर रागिणी म्हणत असते, पोलीस? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, हो मला असं वाटतंय ते पोलीस बहुतेक तुम्हाला पकडायला आलेत. त्यावर रागिणी आता पौर्णिमावर चिडते आणि म्हणत असते, वेड लागले का तुला, काही काय बोलतेस तू, मला का पकडतील, मी काय केलंय? त्यावर आता थेट पौर्णिमा म्हणत असते, ते काय मी सांगू शकत नाही, पण या घरात पोलीस जास्त करून तुमच्यासाठी येतात ना. आणि अशातच आता पोलिसांनी खालून आवाज दिलेला असतो, रागिणी पटवर्धन आत्ताच्या आत्ता खाली या. हे वाक्य स्वतःच्या बेडरूममध्ये असलेल्या आकाशला सुद्धा ऐकायला आलेलं असतं. तो लगेचच बाहेर येतो आणि वरून बघतो गायकवाड सर आले आहेत. तो लगेचच बोलतो, गायकवाड सर तुम्ही? आणि अशातच आता थेट गायकवाड सर म्हणत असतात, हो आकाश महाजन खाली या. आणि मग आकाश खाली गेलेला असतो. तेवढ्यात आता आकाश म्हणत असतो, आज कसं काय येणं केलं? त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, रागिणी पटवर्धन यांच्या विरोधात आमच्याकडे अटक वॉरंट आहे. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, पण कशाबद्दल, काय केलं आत्याने? आणि अशातच आता घाबरत घाबरत खाली आलेल्या रागिणीला पाहून आकाश म्हणत असतो, काय गं आत्या, काय केलेस तू? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश अरे असं काय विचारतोयस तू, पोलिसांना बघून कोणीही घाबरतं ना, म्हणून घाबरते मी. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या पण मी घाबरत नाहीये, याचा अर्थ तू काहीतरी केलंस की काय? त्यावर आता रागिणी पटवर्धनच्या समोर गायकवाड सर उभे असतात. ते म्हणत असतात, चला रागिणी पटवर्धन, आता तुमची चांगलीच आम्हाला मस्ती उतरवायची आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, अहो पण माझा गुन्हा काय ते तर सांगा. त्यावर लगेचच आता पोलीस म्हणत असतात, तुम्ही अमुक अमुक एका माणसाला मागे एक सुपारी दिली होती, त्याला आम्ही पकडलंय आणि त्याने तुमचं नाव सांगितलंय की तुम्ही असे असे गुन्हे केले आहेत. त्यावर रागिणीला चांगलाच घाम फुटतो आणि तिला कळून चुकलेलं असतं आता आपलं काही खरं नाही. मग लेडी कॉन्स्टेबलने थेट रागिणीच्या हातात बेड्या घातलेल्या असतात. तिला तिथून आता फरफटत पोलीस व्हॅनमध्ये भरलेलं असतं आणि मग तेथून थेट तिला पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात येतं. आता आकाश मात्र बघत बसतो, त्याला काहीच करता येत नसतं. इकडे पौर्णिमा स्वतःशी बोलत असते, वाट लागली म्हणजे या रागिणी पटवर्धनने आता माझ्या विरोधात काही ओकलं फुकटचं तर पोलीस मला सुद्धा नेतील. आणि अशातच आता आकाश आता पोलीस स्टेशनमध्ये जायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आकाशने पोलीस स्टेशनमध्ये जाता जाता भूमीला सगळं काही सांगितलेलं असतं. भूमी लगेचच बोलत असते, आकाश जा तू पोलीस स्टेशनला, मला खात्री आहे रागिणीच्या विरोधात निश्चित पोलिसांना काहीतरी सापडलं असेल. मग आकाश हो असं म्हणतो आणि तो पोलीस स्टेशनला पोहोचतो. तिथे गेल्यावर कळतं की रागिणीने अमुक अमुक एका माणसाला मागे सुपारी दिली होती आणि त्याने सगळं काही ओकलं आहे. आता रागिणी म्हणत असते, माझ्याकडनं चूक झाली, मला माफ करा. त्यावर पोलीस म्हणत असतात, तुम्ही आत्तापर्यंत जे काही केलं आहे ना त्याचा पूर्ण लेखाजोखा आमच्याकडे आलाय आणि तरीही तुम्ही माफी मागताय. मिस्टर आकाश महाजन, तुम्हाला काय वाटतं यांनी अजून काय काय केलं असेल? त्यावर आकाश म्हणत असतो, आज एवढं सगळं मला कळलंय, पण निश्चितच या बाईने मागे एकदा मला मारायचा प्रयत्न केला होता, पण त्यानंतर मला वाटलं ही सुधारेल, पण आज कळतं ही सुधारलेली नाहीये आणि ही कधीच सुधारू शकत नाही. आत्या, I am so sorry, पण तुला तुझ्या कर्माची शिक्षा ही मिळायलाच हवी. आणि अशातच आता रागिणी रडण्याचं नाटक करते. ती म्हणत असते, आकाश प्लीज असं काही करू नकोस, तुला कळत नाहीये का मी या वयामध्ये जर तुरुंगात राहील तर माझं काय होईल? त्यावर आता आकाश म्हणत असतो, अगं वयाचं काय घेऊन बसलीस तू? अगं तू तर अनेक गुन्हे केले आहेस, त्यावेळेला समोरच्या माणसाचं वय किती हे तू बघितलंस का? आणि अशातच आता तिथे भूमी देखील पोहोचलेली असते. भूमी लगेचच आता म्हणत असते, आकाश प्लीज या बाईला कोणतीही हमदर्दी दाखवू नको, हिला हिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळायलाच हवी. आणि लगेचच आता भूमीने थेट रागिणीचा गळा धरलेला असतो आणि असं म्हटलेलं असतं, तू जर अजून काही करण्याचा प्रयत्न केलास ना रागिणी पटवर्धन, तर तुला मी जिवंत सोडणार नाही, कारण आमच्याच घरात राहून आमचंच खाऊन आमच्यावर तू जीव घेणे हल्ले करत होतीस, नालायक कुठली. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, ए भूमी तुला एवढा बोलायचा अधिकार नाही आहे. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, रागिणी पटवर्धन एवढा माज बरा नव्हे, अशा पद्धतीने वागाल ना तर कुत्र्यासारखं जाल. त्यावर रागिणी म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब मी केलेल्या पापांचा गुन्हा मी स्वतःच्या माथ्यावर घेत आहे, पण यामध्ये मी एकटी नाहीये, तर माझी सून पौर्णिमा देखील सामील आहे. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, काय पौर्णिमा सुद्धा? आणि अशातच आता जेव्हा पौर्णिमा सुद्धा सामील आहे त्यानंतर पोलिसांनी एक टीम आपली थेट त्या ठिकाणी पाठवलेली असते जिथे पौर्णिमा असते आणि मग पौर्णिमाला तिथून उचलून आणण्यात आलेलं असतं. शेवटी पौर्णिमाला कळून चुकलेलं आहे की रागिणी ही कोणाचीच नाहीये आणि रागिणीने मला सपशेल अडकवलेलं आहे. रागिणीने जे काही सांगितलेलं असतं ते पाहून आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई तुम्हाला काय वाटत कसं नाही, तुम्ही अडकलात मला का अडकवताय? अहो तुम्हीच सांगितलं तशी कामं केली ना मी. त्यावर रागिणी म्हणत असते, म्हणजे या अख्ख्या काळकुटर तुरुंगामध्ये मी एकटी जाऊ का, माझ्यासकट तू पण चल. त्यावर न्यायालयात असतं आता पोलिसांनी हिला देखील उचललेलं असतं. आकाशला रागिणी म्हणत असते, आकाश प्लीज काहीतरी कर, तुझी आत्या आहे मी. आकाश म्हणत असतो, सॉरी मला कळून चुकलंय, तू आत्या नाही तर राक्षसीण आहेस, राक्षसीण. तुझ्यासारखी बाई कोणाच्याही नशिबात न यावी अशीच इच्छा मी करीन. आणि अशातच आपण पाहतोय इकडे रागिणीला पोलीस स्टेशनमध्येच कोंबलेलं आहे, तिच्यावर अनेक गुन्हे नोंदवलेले आहेत. आणि मग आता पोलिसांनी आकाशला म्हटलेलं आहे, मिस्टर आकाश महाजन आता तुम्ही जाऊ शकता. आकाश लगेचच आता भूमीला घेऊन तिथून बाहेर पडतो. भूमीला म्हणत असतो, आकाश तू काळजी करू नका, मी लवकरात लवकर त्या संकर्षांच्या तावडीतून तुला सोडवीन. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश माझा विश्वास आहे तुझ्यावर, तू खरंच लवकरात लवकर मला सोडवशील. आणि अशातच आता शेवटी पोलिसांनी आकाशला देखील सांगितलेलं असतं, तुम्ही जा आता घरी. मित्रांनो इथे तर कन्फर्म आहे की येत्या काळामध्ये आपल्याला जे पाहायला पाहिजे ते निश्चित पाहायला मिळू शकतं. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.